शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्या;आमदार संजय देरकर यांनी विकास खारगे यांची भेट घेत मागणीचे दिले निवेदन. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी तालुक्यातील वेकोलीच्या हद्दीतील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे याबाबत आमदार संजय देरकर यांनी वेस्टर्न कोलफील्ड्स लिमिटेड कोळसा खाणग्रस्त शेतकऱ्यांच्या नुकसानीचा अभ्यास व भरपाई संदर्भात शासनाच्या वतीने गठीत समितीचे अध्यक्ष विकास खारगे यांची भेट घेऊन शेतकऱ्यांच्या नुकसानीबाबत निवेदन दिले. कोळसा वाहतुकीमुळे वणी विभागातील शेतकऱ्यांच्या पिकांचे व जमिनीचे मोठ्या प्रमाणावर झालेले नुकसान लक्षात घेता फक्त कागदोपत्री नव्हे तर शेतकऱ्यांच्या शेतावर प्रत्यक्ष पाहणी करूनच अहवाल तयार करण्याची मागणी आमदार संजय देरकर यांनी केली. धुळीमुळे पिकांचे उत्पादन, झाडांची वाढ आणि जमिनीची सुपीकता यावर गंभीर परिणाम झाल्याचे यावेळी नमूद करण्यात आले. या भेटीत अहवाल पारदर्शक, वस्तुनिष्ठ आणि शेतकऱ्यांच्या हिताचा असावा. कोणत्याही प्रकारे एकतर्फी किंवा केवळ धातूंवर आधारित निष्कर्ष न देता शेतीच्या प्रत्यक्ष नुकसानीची योग्य नोंद घेऊन न्याय देण्याचे समितीने सुनिश्चित करावे, अशी मागणीही करण्यात आली. यावेळी उबाठा सेनेचे जिल्हाप्रमुख संजय निखाडे उपस्थित होते. यापूर्वीही आमदार संजय देरकर यांनी विधिमंडळात याबाबत प्रश्न उपस्थित केला होता.
प्रवेश देणे सुरू आहेत. NBSA arts व कॉमर्स कॉलेज, वणी येथे अभ्यासक्रम BA, BCom तसेच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ, नाशिक अभ्यासक्रम BA, BCom, Com Life Long Learning and Extension Certificate Course in Cashier, Tally, DTP स्कॉलरशिपची सुविधा. संपर्क: नगर परिषद शाळा क्रमांक 7 जवळ, अहमद लेआउट, विठ्ठलवाडी, वणी. मोबाईल नंबर स्क्रीनवर आहेत, आजच संपर्क करा.